नमस्कार. राज्यात मुसळधार पावसाची शक्यता. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तविलेल्या अंदाजानुसार आज सव्वीस जुलैपासून पुढील काही दिवस राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस जुलै रोजी उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई आणि इगतपुरी येथे जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच पूर्व विदर्भातील सहा जिल्हे आणि पश्चिम विदर्भातील पाच जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस होणार आहे. तसेच मराठवाडा आणि इतर भागांमध्ये देखील रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. या भागात पाऊस एक दोन तास पडून लगेच उघडू शकतो आणि पुन्हा पाऊस सुरू होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेऊन आपल्या शेतीची कामे वेळेवर करावीत. Panjabarao Dakh यांच्या हवामान अंदाजानुसार राज्यात पाऊस सगळीकडे पडणार आहे. पंधरा मे ते तीस मे दरम्यान पाऊस पडलेल्या भागात पावसाळ्यात पाऊस जास्त पडण्याची शक्यता असते. शेतकऱ्यांनी हवामानाच्या स्थितीवर लक्ष ठेवावे आणि आपल्या पिकाचे संरक्षण करावे. पुलावरून वाहते पाणी असल्यास पुढे जाणे टाळावे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.